ते ग्रामस्थ म्हणले हा सप्ताह आगळा वेगळा झाला पाहिजे, ही नगद नारायणाने ही परंपरा चालू केली म्हणून त्यांना परवानगी दिली आणि म्हणून हे ग्रामस्थांनी आग्रहच धरला. तिथं कसं झालं, असंच आमचा पुष्पवृष्टी हेलिकॉप्टरने व्हायला पाहिजे.
जे स्वागत जे झालं, जी तयारी जी केली होती, त्या तयारी संदर्भात काय नेमकं प्रतिक्रिया आहे?
आता तयारीच ज्याने पाहिलं ती कशी केली असन, तोंडात बोट घातलं लोकांनी. इथं जवळजवळ 5-7 किलोमीटर समाज बाहेर, 9-10 प्रकारचे नुसते वाद्य होते आणि मग काय शो केलता पाहिल्यानंतर कळलं असेल की यांनी कसं नियोजन केलं. आणि इतका पहिल्याच दिवशी इतका समाज आलता की ते मोजण्यासारखे नाही. तुमचे मीडियावाले होते आणि जरांगे पाटील सुद्धा पहिल्याच दिवशी पुष्पवृष्टी करण्यासाठी आले होते.
जरांगे पाटील.